नमस्कार, मी युवराज नारायण जाधव. नुकतंच माझी सोलापूर शहर विमुक्त भटक्या जाती जमाती काँग्रेस विभागाच्या शहराध्यक्षपदी निवड झालेली आहे. ही निवड होत असताना मी गेली पंधरा ते वीस वर्षापासून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय शिंदेसाहेब असतील, आदरणीय आमच्या नेत्या प्रणितीताई असतील, यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्ष व भटक्या विमुक्त जाती जमातीचं काम करत आलो आहे. आणि हे काम करत असताना माझ्यावरती पक्षाने वेळोवेळी विविध पदांची जबाबदारी दिली असता येत्या लोकसभेच्या वेळी माझ्यावर पश्चिम महाराष्ट्र युवक अध्यक्षाची जबाबदारी दिली होती. ते जबाबदारी पार पार पाडत असताना पूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यातील भटक्यामुक्त जाती जमातीच्या सर्व जातींची गाठीभेटी घेऊन काँग्रेस पक्षाला कसं मदत होईल याच्यासाठी मी प्रयत्न करून काँग्रेस पक्षा वाढीसाठी व त ताईंचे हात बळकट करण्यासाठी प्रयत्न केलो आणि त्या प्रयत्नाला भटक्यामुक्त समाजातून मोठ्या प्रमाणात भरघोस असं प्रणितीताईंना मतदान झालं आणि त्या माध्यमातून त्यांचं विजय देखील झालं. हे काम करत असताना आज माझ्यावरती जे शहराध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे, याच्यापुढे भटक्याविमुक्त समाजातील जे काही अडीअडचणी आहेत त्या अडी अडचणी सोडवण्यासाठी प्रणितीताईपर्यंत त्या समस्या अडचणी पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. आणि आमच्या सेटलमेंट भागामध्ये जो क्रिमिनल ट्रॅपच्या नावाने जागा आहे त्या जागेमध्ये नऊ समाजाच्या नावाने कसं घरकुल उभं राहील याच्यासाठी देखील मी प्रयत्न करणार आहे. भटक्यामुक्त जाती जमाती काही समाज छोटे छोटे समाज शिक्षणापासून वंचित आहेत, त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच काही समाजांचे आमच्या कैकडे समाजाचं क्षेत्रीय बंधन हटवण्याचं काम आहे, टकारी समाजाचं एस टीमध्ये समावेश करण्याचे आहे. प्रत्येक समाजाचं कर्नाटकमध्ये आम्ही एस सीमध्ये आहोत, विदर्भामध्ये एस सीमध्ये आहोत, एस टीमध्ये आहोत. या भटक्यामुक्त समाजाचा आवाज लोकसभेमध्ये ताई उठवतील ह्या मला विश्वास आहे आणि आम्ही त्यांच्यापर्यंत आमच्या अडचणी पोहोचवण्याचं काम करणार आहोत. या अध्यक्षपद स्वीकारताना खरोखर माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यावर ही जबाबदारी दिली, त्याच्याबद्दल मी आदरणीय शिंदे साहेब असतील, आदरणीय प्रणितीताई असतील, आमच्या प्रदेशाध्यक्षा पल्लवीताई रेणके असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.